बीडमध्ये चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. अशीच एक घटना बीडच्या नेकनूर पोलीस ठाण्यात घडलेली आहे. आता यामध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. पुन्हा एक चोरीची घटना समोर आली आहे. बीडच्या चौसाळा बस स्थानकातून एल आय सीचे पैसे भरण्यासाठी निघालेल्या प्रवासी महिलेचे पन्नास हजार रुपये चोरीला गेल्याची घटना घडलेली आहे. ही चोरीची घटना बसस्थानकावर लावलेल्या सी सी टी व्हीत कैद झालेली आहे. चौसाळा बसस्थानकावर एक एस टी आलेली आहे. या एस टीमध्ये चढण्यासाठी प्रवासी मोठी गर्दी करतात. या गर्दीचा फायदा घेत तीन महिला चोरी करतात. अतिशय शिताफीने आधी बसमध्ये चढण्याचे नाटक करतात, नंतर त्या एका महिलेच्या बॅगेतील पन्नास हजार रुपये चोरतात. सर्व प्रवासी बसमध्ये चढल्यानंतर या तीन महिला पळ काढतात. या चोरीच्या घटनेमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या घटनेचा C C T V video समोर आलेला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे.